नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आणि आजचं जे लोडिंग चाललं आहे हे संगमनेरसाठी आपले जुने कस्टमर आहेत. सात हजार पेरू लोडिंग आहे. सदाबहार तैवान पिंक पेरू जो वर्षभर उत्पादन देतं आणि एका झाडाला आपल्याला चाळीस पंचेचाळीस किलो माल निघतो. बारामाही उत्पादन घेणारी जात आणि जिची लागवड आपण आठ बाय पाचवरती करतो. एकरामध्ये एक हजार रोपं बसतात आठ बाय पाचवरती आणि एका वर्षात एकरातून एका झाडापासून चाळीस पंचेचाळीस म्हणजे आपल्याला एक हजार रोपापासून चार ते साडेचार टन माल निघतो. आता हे जे क्लोनचं रोप आहे हे रोप आपल्याला महाराष्ट्रात सर्व ठिकाणी बुकिंग केल्यानंतर घरपोच येतं. भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना या योजनेसाठी अनुदानाला बिल मिळतं आणि लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. आता तुम्हाला तर माहीत आहे आपला विशेष भारी म्हणजे आपण जी रोपं नियोजन देतो आहे त्यावरती बाग डेव्हलप होत्या आणि इतर नर्सरीपेक्षा माझ्या नर्सरीमध्ये रोपं शॉर्टिंग केली जातात. शॉर्टिंग म्हणजे जे रोप खराब वाटतं, ज्या माझ्या नर्सरीच्या माता भगिनी आहेत जे रोप त्यांना खराब वाटतं, कारण नर्सरी मोठी असल्यामुळं नावाला जपलं जातं. आज एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, अडीचशे कामगार आहेत, चाळीस कोटीचा टर्नओव्हर असणारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी जुनी नर्सरी जिथं पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. त्याचबरोबर रोप लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. आता संगमनेरमध्ये आपली पहिली लागवड आहे सुधाकर सरोदे म्हणून, ज्यांना मी पाच वर्षापूर्वी पंधरा हजार पेरू दिलेला आहे. त्यांचेच मित्र चिकणे म्हणून आहेत, त्यांनी सहा हजार रोपं लावलेले आहेत. आता पेरू जर म्हटलं दैनंदिन जीवनामध्ये पेरूला महत्त्व का आहे, तर पेरू खाण्यापासून बाय प्रोडक्ट बनलं जातं आणि ज्याचा बाजारभाव कायम जर आपण बघितलं तर पस्तीस चाळीस पन्नास रुपये जसं सीझन वाईज याचा दर राहतो. पण शेतकरी बंधू जर आपण जाग्यावरती पंचवीस रुपये किलोने विकला आणि एका झाडाचं आपल्याला जे उत्पादन मिळतं ते चाळीस ते पंचेचाळीस किलो, चाळीस किलो जरी काढलं शेतकरी बंधूंनी तरी वर्षाकाठी एक झाड एक हजार रुपये देते. एकरामध्ये एक हजार रुपये लागतात, तर आपल्याला वर्षाकाठी हे जे उत्पादन जे आहे आठ ते दहा लाख रुपये मिळणार ही गॅरंटी आहे. त्याचबरोबर आता रोपं लावल्यानंतर आपण जे योजनासाठी बिल घेणार आहे, भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना, ह्या योजनेमध्ये आपल्याला अनुदानाला बिल मिळतं. त्यामुळे शेतकरी बंधूंना अनुदानबरोबरच ड्रीप इरिगेशनचं पण अनुदान घेता येतं. आणि ही जी रोपं आहेत ही रोपं लावल्यानंतर आपण ज्यावेळी आठ बाय पाचवरती ट्रॅक्टरनं सरी सोडतो आहे आठ फुटावरती, त्यावेळी आपल्याला तिथं खड्डा घ्यायचा आहे. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस टीनची आळवणी द्यायची आहे. त्याचबरोबर सातव्या दिवशी परत रिपीट दिल्यानंतर एक महिन्याने याला पन्नास ग्रॅम डी ए पी टाकून मातीची भर लावायची आणि झाडाचे शेंडे कट करायचे आहेत. शेंडे कट करताना आपण जर बघितलं तर भाजी जशी खोडतो आता लाईव्ह जर बघायचं असेल तर अशा प्रकारचा जर आपण शेंडा भाजी खोडतो त्या पद्धतीने खोडला तर या झाडाला फुटवा येत असतो आणि झाडाची जी संख्या वाढत जाते त्यावरती आपल्याला उत्पादन हे मिळत असतं. आता माझ्या नर्सरीच्या ज्या माता भगिनी आहेत त्या इतकं जबरदस्त काम करतात, त्यांच्यासाठी एकदा मनापासून धन्यवाद देतो. कारण जे डेली काम असतं त्यामध्ये एक सिस्टमॅटिक जो पणा असतो, कारण रोप जर खराब वाटलं तर ते बाजूला काढलं जाते. त्याचं एक उदाहरण म्हणजे इथं आपल्याला अशा प्रकारचं शॉर्टिंग म्हणतो मराठीमध्ये, तर असं केलं जाते. आणि पेरूबरोबरच आपल्याला जर म्हटलं तर फोम पिशवी लावली तर उत्पादन चांगले येते आणि फळमाशी लागत नाही. म्हणजे आपल्याला जे सल्ला मार्गदर्शन जे आपण दिला जातो त्याच्यावरती ही बाग डेव्हलप होण्याचं कारण शेतकरी बंधूंना पूर्ण नियोजन दिलं जातं. आज माझी महाराष्ट्रात जवळजवळ पेरूमध्ये पन्नास हजार हेक्टरवरती लागवड आहे. चॅनलवरती माझ्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण साध्या सोप्या भाषेत असतात, व्हिडिओ पाहत जा, कारण त्या व्हिडिओमध्ये लागवडीबरोबरच आपल्याला सर्व नियोजन सल्ला मार्गदर्शन दिल्यामुळे शेतकरी बंधूंच्या बागा डेव्हलप होतील. आणि पेरूमध्ये जर म्हटलं तर माझी हिंगोलीमध्ये समगाव म्हणून जे गाव आहे तिथं एका शेतकऱ्याने दिनेश सरकटे म्हणून आहेत, तीन हजार रोपं लावलेले आहेत. परवाच्या स्टेटसला जो व्हिडिओ होता तो दि दिनेश सरकटे साहेबांचा होता. लागवडीपासून आता ज्यानंतर फळधारणा चालू होते त्यावेळी ह्या बागेचा पण व्हिडिओ आपल्याकडे असणार आहे. आता ही रोपं लावतो त्यावेळी आपण बागेमध्ये झेंडूची रोपं लावणं गरजेचे आहे. झेंडूची रोपं लावल्यामुळं जी आपण पहिली खतं दिलेली असतात ती शंभर टक्के न विरघळल्यामुळं, त्याचं विघटन न झाल्यामुळं झाडांना निमॅटोड म्हणतो, तो निमॅटोड होऊ नये म्हणून आपण झेंडू ज्यावेळी लावतो त्यावेळी जी डायरेक्ट कीड येते ती झेंडूवरती येईल आणि त्या मुळापासून जी लिक्विड बाहेर पडतं त्यापासून जी जमिनीतली बुरशी आहे ती ओढली जाईल आणि अशा प्रकारे आपल्याला निमॅटोडचा पण सामना करावा लागणार नाही शेतकरी बंधूंना. आता जे पीक आपण दहा ते बारा वर्षे ठेवणार आहोत ते सदाबहार पेरू तैवान पिंकमधला, तर हा जे रोपाचं फळाचं जी साईज आहे ती अडीचशे तीनशे ग्रॅम होते आणि रोप लावल्यापासून अगदी आपल्याला चारच महिन्यात उत्पादन चालू होते. आता उत्पादन चार महिन्यात ज्यावेळी झाडाला आता सध्या कळी पण असते बघू शकतोय. आता ही स्वतः बनवलेली रोपं असल्यामुळे आपल्याला खात्रीबरोबरच आज आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजनमुळे ह्या बागा डेव्हलप होतात आणि माउथ पब्लिसिटीद्वारे कस्टमरचा बेस वाढत जातो. आज आपल्याला ह्या चॅनलवरती चार लाख कस्टमर जे आहेत त्यांनी जे फळबाग लागवड केल्या त्याचबरोबर त्याचं नियोजन उत्पादन हे जे पण आपल्याला व्हिडिओ पाहता येतात, त्यासाठी आपण चॅनलवरती सबस्क्राईब करायचं आहे, दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. लागवडीपासून जे मार्गदर्शन मिळतं त्यामुळे बागा आपल्या डेव्हलप होतात. तर अशा प्रकारचे हे जे लोडिंग पाहतोय आपण, असेच माझ्या चॅनलवरती आठ हजार व्हिडिओ आहेत. शेतकरी बंधूंना घर बसल्या हे व्हिडिओ पाहता येतील. लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळेल. आता पेरूमध्ये ज्यावेळी आपल्याला तीन ते चार महिन्यात झाडाची वाढ बघून कळी ज्यावेळी धरली जाते तर पेरू तयार व्हायला आपल्याला अडीच ते तीन महिने लागतात. म्हणजे आपण सात महिन्यामध्ये हा ह्या पेरूचे जे उत्पादन आहे हे बाजारामध्ये पहिला भार येणार आहे. त्याचबरोबर झाडाला ज्यावेळी आपण फोम पिशवी वापरतो त्यावेळी ग्लिजिंग क्वालिटी ही चांगली येत असते. आणि जर पेरूचा बहार आपण वर्षात कधीही धरू शकतो पेरूमध्ये, त्याचबरोबर आपल्याला आंतरपीक जर म्हटलं तर आठ बाय पाचवरती जे आपल्याला दोन महिने तीन महिने जी पिकं निघणार आहेत, जसं जे आपण सोयाबीन असेल, भुईमुंग असेल, अशी पिकं पण शेतकरी बंधू घेऊ शकतात. त्याचबरोबर जे उत्पादनाचं गणित सांगतो आपण, हे साधं गणित असतं की पंचवीस रुपये किलो जरी विकलं तर शेतकरी नुकसानामध्ये जात नाही. आज पेरू पस्तीस रुपयानं माझे शेतकरी विकत आहेत, कारण दर हा प्रत्येक महिन्यामध्ये दोन पाच रुपये कमी जास्त होत असतो. बरेच कस्टमर जे व्हिडिओ बघून व यूट्यूबला जे कमिटमेंट टाकतात त्या चुकीच्या टाकू नका, कारण कसं आहे की दर हा पाच दहा रुपये कमी जास्त होणं, बाजारमध्ये माल वाढल्यानंतर दर हा कमी जास्त होत असतो. पण लगेच ते व्हिडिओ बघितल्यानंतर जी आपली प्रतिक्रिया देत आहे त्यापेक्षा तो व्हिडिओ समजून घ्यावा, कारण आपल्याला ज्यावेळी रोप लागवडीपासून भार कधी धरायचा आहे, झाडाची वाढ कधी करायची आहे, ह्याच्यावरती आपल्याला मार्केटचा अंदाज घेऊन आपण उत्पादन घेऊ शकतो आहे. त्यासाठी व्हिडिओ साध्या सरळ सोप्या भाषेत बनवले जातात, ते संपूर्ण व्हिडिओ ऐकावेत हेच यामागचा उद्देश असतो. कारण ज्यावेळी पेरूला दर नसेल त्यावेळी आपण तो भार वाया घालवू शकतो, कारण आपल्याला झाडाला ग्रोथ आणता येते आणि त्याचा वजावटा आपण दुसऱ्या येणाऱ्या बहारमध्ये धरू शकतो. आता सदाबहार पेरू म्हणलं तर हा वर्षभर उत्पादन देणारी जात आणि रोपाची किंमत साठ रुपये असते. आता जी रोपं आपली आज सात हजार लोडिंग होणार आहेत ती ह्या गाडीमध्ये सात हजार रोपं आहेत, साठ रुपयानं रोप हे पोच बसणार आहे. अशा प्रकारचे नियोजन, सल्ला, मार्गदर्शन हे आपल्याला मिळत असतं. खात्रीशीर रोपाबरोबरच योग्य ते सल्ला मार्गदर्शन मिळणार. आता पेरूमध्ये आपल्याकडे लखनौ असेल, अलाहाबाद सफेद असेल, वेहनार असेल, गुजरात रेड डायमंड असेल, अशी सर्व रोपं मिळतात. त्याचबरोबर आपल्याकडे सदन पद्धतीनं म्हणजे घन पद्धत, इस्रायल पद्धत जी आंबा लागवड असते, त्याचबरोबर जनरल पद्धत दहा बाय दहावरती त्याला अडीच वर्षाचं रोप पाच किलोच्या बॅगमध्ये येते. तिची किंमत आपल्याला दोनशे रुपये इथं जागेवरती बसत्या. रोपाची उंची चार साडेचार फूट येते आणि जे आपण नव्वद रुपयाला रोप घेतो ते रोप आपल्याला दीड ते दोन फुटाच असते. तर अशा प्रकारे आणि जनरल आपल्याला जे पंधरा बाय पंधरावरती तीन वर्षे, चार वर्षे, पाच वर्षे वयाची रोपं लावतो आहे ती रोपं मोठी असणार आहेत. तिची खालची जी बॅग असणार ती पण मोठी असणार. त्याचबरोबर आता कमी पाण्यामध्ये ज्या शेतकरी बंधूंना शेती करायला वेळ नाही अशा शेतकरी बंधूंनी आपण चिंचेची लागवड किंवा आवळ्याची लागवड केली तर याचं आयुष्यमान जास्त असतं. आणि आता सर्वच पिकांना बाजारामध्ये चांगला दर असल्यामुळे आपण ज्यावेळी आवळा शेती करतो त्यामध्ये N H seven, N H चार ह्या जाती जर निवड केली तर आज लिंबूसारखी साईज होते, उत्पादन चांगलं मिळतं. आवळ्याची जी लागवड आहे ती माझी बी बी दारफळमध्ये नवनाथ मोरे म्हणून आहेत, पहिलाच बहार तिने अडीच टन काढलेला आहे सहाशे रोपापासून. आता त्याचबरोबर जांभळ जर म्हटलं तर आपल्याला नामदेव पवार सर असतील, गीते सरपंच जे नगरचे आहेत.
त्यांची लागवड आपल्याला पाहता येतील, मोठ्या प्रमाणात जी लागवड आहे. त्याचबरोबर भरत सूर्यवंशी जे लातूरचे औसा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांची पण लागवड आपल्याला पाहता येईल. तर महाराष्ट्रात अशी सर्व ठिकाणी आपली लागवडी आहे. त्याचबरोबर बुटके लोटनमध्ये आता जी फळधारणा चालू झालेली आहे ते जस्ट डेली जे कस्टमर आपल्याला फीडबॅक देत असतात की सर नारळ चालू झालेले आहेत. तर ह्याच्यामध्ये पहिलं जे उदाहरण म्हटलं तर आपल्याला बाण पाटील जालना परतूरचे असतील, त्याचबरोबर अक्कलकोट अक्कलकोटला किनीवाडी म्हणून गाव आहे, तिथं माळीसाहेब म्हणून आहेत, पुण्यामध्ये जॉबला आहेत, तिने पण नारळ लागवड केलेली आहे, त्यांची पण आपल्याला उत्पादन चालू झालेलं आहे. वैजनाथ माळे असतील उस्मानाबादचे, त्याचबरोबर धनंजय धनाजी पाटील निमज, तिथं पण नारळ चालू झाले आहेत. कुरुल कामतीमध्ये पण नारळ चालू झालेले आहेत. वाघमोडे अण्णा रिटायर पोलीस कुरुल कामती, त्यांच्या पण बागेत उत्पादन चालू झालेलं आहे. असे आपल्याला भरपूर उदाहरणं आहेत. आता लोसर खांडवामध्ये माझी एका शेतकऱ्याने, गीते सरपंच साहेब आहेत, तिने बाराशे रोपं लावलेली आहेत. त्याचबरोबर जटवाडामधले नामदेव पवार सर, अशा सर्व महाराष्ट्रात आपल्या ज्या लागवडी झालेत, सर्व फळझाडे मिळत असल्यामुळे आपल्याकडे एकाच छताखाली एकाच नर्सरीमध्ये सर्व प्रकारची रोपं मिळत असल्यामुळे शेतकरी बंधूंना खात्रीशीर रोपाबरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन हे आपल्याला मिळत असतं. त्यासाठी शेतकरी बंधूंनी चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. व्हिडिओ आवडतं व्हिडिओलाही लाईक करणं आणि हे जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत व्हिडिओ पोचावा. कारण पेरू जर म्हटलं तर लोकांचा गैरसमज झालेला असतो की त्याला दर नसतो, ह्याला दर असतो. तर शेतकरी बंधू ज्यावेळी आपण भार धरणार आहे प्रत्येक स्टेपमध्ये आपल्याला झाडाचं उत्पादन हे घेता येतं. त्या शेतकरी बंधूंच्या हातात असतं भार, बाबा हे धरायचा दर कमी असेल तर सोडायचा, त्यानुसार त्याचा दर आपण कमी जास्त असेल त्यावेळी ते उत्पादन घेऊ शकतो. आज बऱ्याच शेतकरी बंधूंनी एकरातून अगदी अवताडे काका म्हणून आहेत, तिने हा जो पेरू लावलेला आहे कराडमध्ये एका झाडाला पंच्याऐंशी किलो एका वर्षात माल काढलेला आहे. म्हणजे आपण जे उदाहरण सांगतोय चाळीस पंचेचाळीस किलो, तर इथं पंच्याऐंशी किलो माल काढणारे पण शेतकरी आहेत. सुपणे गाव आहे, एकदम अंगठेबहादूर शेतकरी आहेत. तर अशा प्रकारचे जे शेतकरी बंधू आपण जे व्हिडिओ पाहत असाल तर ते व्हिडिओ संपूर्ण पहा. ह्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या बागेचे रेफरन्स दिलेले आहेत. आता आंबा लागवड जर म्हटला तर माझी वाकी शिवण्यामध्ये सदन पद्धतीनं जे नवनाथ वाळखिंडे असतील, राजगुरू असतील, त्याचबरोबर आलदर असतील, जिने साठ एकर आंब्याची लागवड आहे वाकी शिवण्यात, नाजरे मठला अभय शिंदे सर असतील, त्याचबरोबर कोळा जुनोनीमध्ये देशमुख हार्डवेअरवाले असतील, महेश ओतारे असतील, असे सर्व आपले शेतकरी आहेत. आतापर्यंत जे आपण चार लाख कस्टमरचा बेस सांगतोय, व्हिडिओ एवढा मोठा होईल की आपल्याला वेळ पुरणार नाही. तर शेतकरी बंधू ज्यावेळी तुम्ही फोन करशील त्यावेळी आपल्याला सर्व डिटेल माहिती मिळेल. आपल्याकडे मधुकामिनीपासून आंबा, चिंच, नारळ, सीताफळ, आवळा, चंदन, रक्तचंदन, महोगणी, मिल्याडुब्या, त्याचबरोबर जंगली झाडे, सर्व फुलझाडे ही आपल्याला मिळतील. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी असल्यामुळे अगदी पाच वर्षापर्यंत सर्व तयार फळझाडे मिळतील. ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरणात, महामार्गात, विमानतळात जातील त्यांच्यासाठी आपल्याकडे तयार फळझाडे पण मिळतील. तर असे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अशा प्रकारचे सल्ला मार्गदर्शन सर्व मिळत असतं. आता चालूमध्येच आपण जी थप्पी लावली जाते, माधवबा एका ह्याच्यावरती थप्पी किती बसल्या हो? बघू शकताय, अशा प्रकारे थप्पी लावली जाते आणि सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन तर आपल्याला मिळणार आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी संपूर्ण व्हिडिओ पहा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.